नवरात्रीचा पहिला दिवस आणि संध्याकाळी मला तिसरी ऑर्डर आली. होय, बरोबर ऐकलं तुम्ही, मी तिसरीच म्हणतीये, कारण दुसरी देखील मला आहे ना, पहिली ऑर्डर मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, दुसरी देखील मला ऑर्डर आली होती. कल्याणीज फूड आणि कल्याणीज किचन असे दोन माझे Cloud Kitchen आहेत. पण कल्याणीज फूडला माझं लॉग इनच नव्हतं, त्यामुळे मला ऑर्डर ॲक्सेप्टच करता आली नाही. आणि नंतर मग त्यांचा फोन आला स्विगीवाल्यांचा की बाबा तुम्ही मॅन्युअली देऊ शकता कस्टमरला. तर घरी कोण नव्हतं, त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं की नाही देता येणार, त्याच्यामुळे ती ऑर्डर मला कॅन्सल करावी लागली. खूप मोठं नुकसान झालं, कारण ऑर्डर मोठी होती, 400 ते 450 रुपयाची ऑर्डर होती. खूप वाईट वाटलं, पण काहीच करू शकत नाही. आपल्या नशिबात असं तेवढंच आपल्याला भेटतं, आपण कितीही प्रयत्न करा, हो की नाही? तर नंतर आता ही जी तिसरी ऑर्डर आली आहे ना संध्याकाळी, ती मी पॅक करून घेतली, आलू रसा विथ भगडची, फटाफट करून. तुम्हाला देखील माझ्याकडून ऑर्डर करायचा असेल ना तर स्विगी आणि झोमॅटोला कल्याणीज किचन आणि कल्याणीज फूड माझे दोन Cloud Kitchen आहेत, त्यावर जाऊन डायरेक्टली तुम्ही ऑर्डर करू शकता. फक्त तुम्हाला सध्या तरी उपवासाचे पदार्थ भेटतील. खाली जाऊन आता आपण ऑर्डर देऊन येऊयात.